नमस्कार, आज आपण अगदी झटपट तयार होणारी कांदा टोमॅटोची भाजी बनवणार आहोत. खूप छान चविष्ट आणि अगदी झटपट तयार होते. तर उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये अगदी तिखट खायला कंटाळा येतो, तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. अगदी दोन चपात्या नक्कीच जास्त खाल आणि ही भाजी एकदा बनवली तर नक्कीच पुन्हा पुन्हा बनवाल. खूप छान अगदी चविष्ट अशी ही भाजी तयार होते. ही भाजी कशी बनवायची ती आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर प्रथम आपण इथे कांदा कसा कट करायचा तो पाहणार आहोत. तर इथे मी दोन कांदे कट करून दाखवणार आहे. अशा पद्धतीने कांद्याचा जो देठ असतो तो अशा पद्धतीने काढून टाकायचा आहे, म्हणजे कांद्याच्या पाकळ्या छान मोकळ्या होतील. तर अशा पद्धतीने कांद्याचा देठ काढून टाकायचा आहे आणि अशा पद्धतीने कांद्याचा कांदा जर छोटा असेल तर अशा पद्धतीने चार तुकडे करायचे आहेत आणि त्याच्या पाकळ्या छान मोकळ्या करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने पाकळ्या छान मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे कांद्याच्या पाकळ्या मोकळ्या करून झाल्यानंतर आपण इथे दोन टोमॅटो कट करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने एक टोमॅटो छोटा असेल तर त्याचे पाच सहा तुकडे अशा पद्धतीने करायचे आहेत. तर अगदीच टोमॅटो बारीक चिरून घेऊ नका, अशा पद्धतीने मोठे तुकडे करून घेतले तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आपण इथे टोमॅटो छान तुकडे करून झालेले आहेत. तर आणि आपण कांद्याच्या पाकळ्या छान मोकळ्या करून झालेल्या आहेत. तर इथे मी तीन मोठे कांदे घेतलेले आहेत आणि तीन टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. तर इथे पाहू शकता कांद्याच्या छान पाकळ्या मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण फोडणी करणार आहोत. तर एका पातेल्यामध्ये आपण तेल छान गरम करून घेणार आहोत. तर इथे तेल छान गरम झालेलं आहे आणि आता आपण त्यामध्ये जे आपण कांद्याच्या पाकळ्या मोकळ्या करून घेतलेल्या आहेत त्या आपण आता परतवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि कांदा छान परतवून घेणार आहोत. तर इथे कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला कांदा छान परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता साधारण कांद्याचा रंग बदललेला आहे. तर आता आपण दोन टोमॅटो कट करून घेतलेले आहेत ते आपण आता कांद्यामध्ये छान परतवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि कांदा टोमॅटो छान परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता कांदा आणि टोमॅटोचा साधारण रंग बदललेला आहे. म्हणजे साधारण कांदा आणि टोमॅटो नरम झाल्यानंतर आपण त्यातील थोडासा कांदा आणि टोमॅटो एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला समजेल. तर इथे आपण कांदा आणि टोमॅटो थोडंसं बाजूला काढून ठेवलेला आहे आणि आता उरलेला कांदा टोमॅटो आहे तो पातेल्यामध्ये छान परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा आणि टोमॅटो छान परतवून झालेला आहे. इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि कांदा आणि टोमॅटो बाजूला करायचा आहे आणि त्यामध्ये आपण एक लवंग, दालचिनी आणि मिरी आणि शहाजिऱ्याचा वापर करणार आहोत. याच्यामुळे खूप छान अशी चव येते, कारण आपण इथे जास्त ही भाजी तिखट करणार नाही आहोत. तर इथे तुम्हाला जर खडा मसाला आवडत असेल तर तुम्ही वापरू शकता, नसेल आवडत तर नुसतं शहाजिऱ्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल.
तर इथे आपण एक लवंग, एक मिरी आणि दालचिनी छोटा तुकडा घेतलेला आहे आणि शहाजिरे पाव चमचा. तर इथे आता आपण पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि एक छोटासा आल्याचा तुकडा. तर आता स्लो गॅसवर आपल्याला कांदा, लसूण, आलं आणि खडा मसाला छान परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा टोमॅटो छान परतवून झालेला आहे. तर इथे गॅस बंद करायचा आहे आणि कांदा टोमॅटो छान आपण थंड करून झालेला आहे आणि थंड करून झाल्यानंतर मिक्सरमध्ये छान बारीक करून घेणार आहोत. तर कांदा टोमॅटो बारीक करताना पाण्याचा बिलकुल वापर करू नका. कांदा टोमॅटो छान थंड करून झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर इथे पाण्याचा बिलकुल वापर करू नका. तर इथे आता आपण मिक्सरमध्ये टो कांदा टोमॅटो छान बारीक करून घेणार आहोत. तर इथे पाण्याचा वापर न करता आपण मिक्सरमध्ये छान कांदा टोमॅटो बारीक करून झालेला आहे. आता आपण फोडणी करून घेणार आहोत. तर ज्या पातेल्यामध्ये आपण कांदा टोमॅटो तळून घेतलेला आहे त्याच पातेल्यामध्ये आपण थोडंसं फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपण जे कांदा टोमॅटो बारीक करून घेतलेला आहे मिक्सरमध्ये ते आपण आता तेलामध्ये छान परतवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि कांदा टोमॅटो जे आपण छान वाटण तयार करून घेतलेलं आहे ते अशा पद्धतीने आपण तेलावर छान परतवून घेणार आहोत. खूप छान चविष्ट अशी ही भाजी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. कांदा आणि टोमॅटो जी आपण पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती अशा पद्धतीने आपण छान परतवून झालेली आहे. आता इथे आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. एक चमचा इथे मी काश्मीरी लाल तिखटाचा वापर केलेला आहे आणि अर्धा चमचा धणा जिरा पावडर. तर इथे आपण ही भाजी बिलकुल तिखट करणार नाही आहोत. तर इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर एक चमचा, अर्धा चमचा धणा जिरा पावडर आणि चवीनुसार मीठ. आणि इथे आपण आता दोन चमचे दह्याचा वापर करणार आहोत. तर इथे मी दोन चमचे दही घेतलेलं आहे. तर दही आपण छान फोडणीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला हे मसाले छान परतवून घ्यायचे आहेत. तर ह्या भाजीमध्ये आपण पाण्याचा बिलकुल वापर करणार नाही आहोत. अगदी स्लो गॅसवर आपल्याला मसाले छान अशा पद्धतीने परतवून घ्यायचे आहेत. ते पाहू शकता मसाले परतवताना साधारण थोडंसं तेल सुटत आलेलं आहे. अशा पद्धतीने आपण स्लो गॅसवर एक मिनिटभर आपल्याला मसाले छान परतवून घेणार आहोत. तर अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला छान मसाले परतवून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता तेल छान सुटलेलं आहे आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि जे आपण कांदा टोमॅटो बाजूला ठेवून दिलेलं ते आपण आता छान ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण स्लो गॅसवर आपल्याला छान कांदा आणि टोमॅटो परतवून घ्यायचा आहे. तर इथे भाजीचा रंग पाहू शकता, खूप छान असा रंग आलेला आहे भाजीला. आणि इथे आता बिलकुल पाण्याचा वापर करू नका. कांदा टोमॅटो आपण अगोदरच छान आपण तेलामध्ये परतवून झालेला आहे.
तर टोमॅटो कांदा जास्त शिजवण्याची गरज नाही आहे, तर फक्त आपण एक मिनिटभर आपण भाजीला आता वाफ येऊ द्यायची आहे. तर इथे एक मिनिट झालेलं आहे आणि झाकण काढून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता छान आपली कांदा टोमॅटोची भाजी तयार झालेली आहे. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे गॅस बंद करायचा आहे आणि इथे ही आपली कांदा टोमॅटोची भाजी छान तयार झालेली आहे. ते एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर ही भाजी तुम्ही अगदी टिफिनमध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.